मागे मागे.
पुढे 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 पुढे
अरे मिटकरी कुठे? मिटकरी
रास्ता बोलता, रास्ता बोलता. ठोक मिले नाही नाही नाही, माफी माग, माफी पहिले. नाही नाही, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी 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 माफी.
माफी मागायला नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
माफी माग रे, माफी माग. अवकाश बोलायचं नाही रे मला.
बाहेर
चल बाहेर ये मला. ये कुणाच्या बाहेर ये म्हणा. जा मशीन बाहेर ये म्हणा.
थोडं समोर घ्या ना.
जा मशीन बाहेर.
आल्या बाहेर निघ, बाहेर.
एक मिनिट, एक मिनिट.
छत्रपती शिवाजी महाराज की
हात लावायचा ते सारखं.
उघ- उघड ते दरवाजा पहिले.
चलो.
दरवाजा उघड.
राज ठाकरे बोललेलं कबूल येणार नाही. अवकाश नसताना बोलायचं नाही. अवकाश बोलायचं नाही. याच्यानंतर बोलायचं नाही.
नीम का पत्ता कड़वा है. अमोल मिटकरी बाहेर ये.
सुपारी बहादूर तू आहे म्हणा, ये बाहेर असेल तर.
ये रे
ये रे म्हणा. हा, गोष्टी करता अवकाश नसताना बोलता म्हणा.
भाषणाने वाटतो तू अवकाश आहे तुझी, राजकारणाबद्दल बोलतो. ये रे घासले.
बाहेर.
नीम का पत्ता कड़वा है.
सुपारी बात दाखवतो म्हणा. बाहेर सुपारी बात कोण आहे सुपारी बात? चला बाहेर मशीन बाहेर ये म्हणा. मशीन बाहेर ये म्हणा. चल बाहेर. ये बाहेर बघ काय तर. ये बाहेर कोण आहे? ये बाहेर ये. बाहेर ये. लपला अंदर.
साहेबा बोलायचं अवकाश आहे का? साहेबा बोलायचं अवकाश नाही, बोलायचं नाही.
चुकीचा.
ए, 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 बोलायचं. त्याला त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा.
तू विचार
ए, ए, त्याला त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा.
आमच्या रस्त्यावर चिल्लर वाटलं या आमचा तो कसं काय
ए, ए, त्याला बाहेर पाठवा अशी.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
मनसेची गाठ घ्यायची नाही, लक्षात ठेव जा.
डबल राजसाहेबाबद्दल स्टेटमेंट काढला तर तुला रस्त्यावर फिरणं मुश्किल करू. वार्डा वार्डा आता बाहेर.
अरे बाहेर ये ना, लपून कायला बसला?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.